ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की अर्जुन अंघोळ करून आलेला असतो. तो सायलीला विचारतो की हे काय आहे? सायली म्हणते, अहो आज महाशिवरात्री आहे ना, आज महादेवाची पूजा करायची असते आणि आज माझा निर्जरी उपवास पण आहे. अर्जुन म्हणतो, निर्जरी म्हणजे काय? सायली हसून बोलते, अहो खाणार तर काहीच नाही, पण पाणी पण नाही पिणार. अर्जुन म्हणतो, काय अहो आधीच तुमचे वजन पाव किलो आहे, त्यात तुम्ही पाणी पण पिणार नाही. अहो असे नाही चालणार, एवढा कडक उपवास तुम्हाला झेलणार नाही. सायली म्हणते, मनात श्रद्धा आणि भक्ती असली की सगळं जमतं. अर्जुन म्हणतो, मग मी पण तुमच्याबरोबर उपवास धरतो. सायली म्हणते, नाही, अजिबात नाही, तुमचे शरीर ना व्यायामाने कमवलेले असेल तरीसुद्धा आठवतंय ना मागच्या वेळी उपवास केला त्यावेळी काय झालं होतं ते, चक्कर येऊन पडला होता. अर्जुन म्हणतो, नाही येणार मला चक्कर. सायली म्हणते, नाही बरं का, नाही तरी पण नको. हे बघा अहो मी घरातच असते, तुम्हाला बाहेर जायचे असते, ऑफिसची कामे असतात, त्यामुळे तुम्ही छान खिचडी खावा आणि या पिंडीला नमस्कार करा आणि मग ऑफिसला जा. अर्जुन म्हणते, ओके मॅडम. सायली म्हणते, मी आणते हं तुमच्यासाठी खिचडी आणि कॉफी. तर सायली खाली जाते खिचडी आणि कॉफी आणायला. तर खाली कल्पनाताई आणि पूर्णा आजीला सांगत असतात, हे बघा पूर्णाताई, मी शिवरात्रीच्या पूजेची सगळी तयारी केलेली आहे, गुरुजींना विचारून सगळे सामान आणले हं. आपण दरवर्षी जरा छोट्या प्रमाणातच पूजा करतो, पण आता या वर्षी जरा मोठ्या प्रमाणात करायची आहे पूजा, तर सगळे व्यवस्थित व्हायला हवे ना. पूर्णाताई पूर्णा आजीला म्हणतात, हो ग, अगं कल्पना, आज ना जरा मन शांत वाटे ना ग, आता असे वाटते की थोडी जरा प्रार्थना करावी आणि एवढे लोक बोलवले तर त्या सगळ्यांची प्रार्थना महादेवाला पर्यंत पोहोचेल, म्हणूनच मी देवळातील काही माणसे, ऑफिसमधील लोक असे मी बोलवले आहे. आता पुढे पूर्णा आजी सांगतात, सगळी पूजा छान पार पडू दे, घरातले सगळे वाद विवाद मिटू देत बघ, दुसरे काही नकोय बघ. तर इकडे अर्जुन फोनवर बोलत असतो. तो विचारत असतो की तुम्हाला अथर्व विचारायची काही माहिती मिळाली का? ओके ठीक आहे, मी संध्याकाळपर्यंत येतो पोलीस स्टेशनमध्ये, तोपर्यंत काही माहिती मिळाली तर सांगा मला. आता सायली खिचडी आणि कॉफी घेऊन आले. तर अर्जुन म्हणतो, बरं खाऊन घे तुम्ही. तर सायली म्हणते, सापडले का काही पोलिसांना? अर्जुन म्हणतो, त्याचा आधार कार्ड बरोबर त्याचा ॲड्रेस आहे ना, तिथे कोणीच राहत नाही म्हणे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्याजवळ येण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.